मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी परळी मतदारसंघात राज्याचे कृषिमंत्री नामदार धनंजय मुंडे व परळी विधानसभा समिती अध्यक्ष वाल्मिकअण्णा कराड यांच्या मार्गदर्शनाखाली उपक्रम राबवण्यात येत आहेत. याच अनुषंगाने अमित केंद्रे यांच्या पुढाकारातून माणिकनगर भागात माणिकनगर मित्रमंडळाच्या वतीने अनोखा उपक्रम राबवण्यात आला. आज परिपूर्ण अर्ज भरल्यानंतर पोहोचपावत्यांचे वितरण समिती अध्यक्ष वाल्मिकअण्णा कराड यांच्या हस्ते करण्यात आले. माणिकनगर भागातील सुमारे 150 महिला भगिनींचे परिपूर्ण अर्ज भरण्यात आले आहेत. हे सर्व अर्ज ऑनलाईन झाल्यानंतर त्याच्या पोहोचपावत्या त्यांना प्रदान करण्यात आल्या आहेत. माणिकनगर मित्रमंडळाने अशा पद्धतीने या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी हा उपक्रम सुरू केला असून यापुढेही उर्वरित राहिलेल्या सर्व महिला भगिनींचे अर्ज भरून भरण्यात येणार असल्याचे अमित केंद्रे यांनी सांगितले आहे.